मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट अस्तित्वतर्फे माजी मंत्री आमदार अमरीशभाई पटेल यांच्या वाढदिवसानिमित्त तेरा सप्टेंबर रोजी सकाळी दहा ते दुपारी चार वाजेपर्यंत आर सी पटेल मेन बिल्डिंगमधील राजगोपाल भंडारी हॉलमध्ये मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट डायरेक्टर कुमारी द्वेता भूपेशभाई पटेल यांच्या नियोजनाने आयोजित भव्य रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यासाठी इंडियन रेड क्रॉस सोसायटी रक्तकेंद्र जळगावचे सहकार्य लाभत आहे. व्यासपीठावर आमदार काशीराम दादा पावरा, R C Patel educational trust अध्यक्ष भूपेशभाई पटेल, माजी नगराध्यक्षा सौ जयश्रीबेन अमरीशभाई पटेल, श्रीमती केतकीबेन भूपेशभाई पटेल, सौ कृतीबेन भूपेशभाई पटेल, श्रीमती रीमाबेन तपनभाई पटेल, चिरंजीव अव्यान तपनभाई पटेल परिवारातील सदस्यांसह जिल्हा परिषद अध्यक्षा सौ धरतीताई देवरे, शिरपूर एज्युकेशन सोसायटी उपाध्यक्ष राजगोपाल भंडारी, जिल्हा परिषद उपाध्यक्ष देवेंद्र पाटील, संस्था सीईओ डॉक्टर उमेश शर्मा, सुभाषदादा कुलकर्णी, Indian red cross society रक्तकेंद्र जळगावच्या उज्ज्वला वर्मा विराजमान होते. शिरपूर शहर व तालुक्यातील विविध संस्थांचे पदाधिकारी, श्री बालाजी सेवा समिती महिला विंगच्या पदाधिकारी, प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी, रक्तदाते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सौ धरतीताई देवरे यांनी रक्तदान मोहिमेसह सुसंस्कारी कुमारी द्वेता पटेल व पटेल परिवाराच्या नियमित सेवाभावी उपक्रमांबद्दल आनंद व्यक्त केला.
त्यांना सांगू इच्छिते. आणि द्वेता दीदीचं जर दादा आपण सांगितलं की जेवढं सुंदर ते ताई काम, दीदी काम करत आहे, तर जेव्हा अमरीशभाई सांगे, भूपेशभाई सांगे, सगळ्या अं, ताई ज्या इथे बसलेल्या आहे, सर्वांनी फक्त आजपर्यंत शिरपूर तालुक्यात फक्त देण्याचंच काम केलं आहे. आणि असं लोकांच्या मध्ये एक मुलगी त्या परिवारमध्ये जन्माला आली आणि त्यांना लहानपणापासून तर आतापर्यंत फक्त द्यायचंच शिकलं आहे, तर ज्यांचे सं- चांगले संस्कारच त्यांच्यावर पडले आहेत, तर नक्कीच अ, दीदी चांगलं असं काम इथे करत आहे. त्यांचं मला खूप मनापासून अभिनंदन करते. आणि असं शिरपूर तालुका जसं अ, आरोग्यामध्ये पुढे जाणार आहे आणि चांगलं आरोग्य इथे घडणार आहे, तसंच मी धुळे अ, तालुक्यात, प्रत्येक तालुक्यात चांगलं सगळ्यांच्या आरोग्य
प्रास्ताविक सुभाषदादा कुलकर्णी यांनी केले. सूत्रसंचालन समन्वयिका सौ पौर्णिमा पाठक यांनी केले. आभार डॉक्टर सुप्रिया पंतवैद्य यांनी मानले. इंडियन रेड क्रॉस सोसायटी रक्तकेंद्र जळगावच्या उज्ज्वला वर्मा म्हणाल्या, मुकेश पटेल चॅरिटेबल ट्रस्ट डायरेक्टर कुमारी द्वेता पटेल यांच्या अथक प्रयत्नाने नॅट रक्त तपासणी करण्यात येत असल्याची बाब खूपच कौतुकास्पद आहे. नॅट रक्त चाचणीबाबत सविस्तर माहिती देऊन आरोग्याबाबत काळजी घ्यावी, रुग्णांनी या नॅट सेवेचा लाभ घ्यावा असे आवाहन त्यांनी केले. यावेळी उपस्थित सर्व मान्यवरांच्या हस्ते सर्व रक्तदात्यांना प्रमाणपत्र देण्यात आले. तसेच प्रत्येक रक्तदात्याला ऑक्सिमीटर भेट स्वरूपात देण्यात आले. यावेळी रक्तदान करणाऱ्या सदस्यांना रेड क्रॉस रक्तकेंद्र जळगावच्या वतीने खालील लाभ देण्यात येत आहे. प्रत्येक रक्तदात्याचा गौरवपत्र देऊन सन्मान, प्रत्येक रक्तदात्याचा रुपये पन्नास हजारांचा अपघाती विमा संरक्षण, प्रत्येक स्वेच्छा रक्तदान करणाऱ्या पुरुष रक्तदाता कार्डवर तीनशे रुपये सेवा शुल्क सवलत, प्रत्येक रक्तदान करणाऱ्या महिला रक्तदाता कार्डवर रुपये चारशेची सेवा शुल्क सवलत, रक्तदान करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याला कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठाच्या अध्यादेशानुसार दोन अतिरिक्त गुण, स्वतःसाठी रक्तपिशवी लागत असल्यास स्वतःच्या रक्तदाता प्राधान्यकांवर विनामूल्य रक्तपिशवी उपलब्ध होणार आहे. Majha Khandesh news bureau, Shirpur.
Madam नमस्कार. माझा खान माझा खानदेशमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत.
नमस्कार
मॅडम, आज आमच्या शिरपूर तालुक्याचे भाग्यविधाते माजी शिक्षण मंत्री अमरीशभाई पटेल साहेब यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी जळगावहून आपण आलात. काय सांगणार या रेड क्रॉस सोसायटीच्या कार्याबद्दल आणि आज जे रक्तदान शिबिर घेतलंय त्याच्याबद्दल काय सांगणार?
सर, सर्वात आधी शिरपूर शिरपूरचे शिल्पकार ज्यांनी शिरपूर घडवलं, वसवलं आणि ज्याला एका वेगळ्या वळणावर नेऊन ठेवलं असे आमचे शिरपूरचे शिल्पकार माननीय श्री अमरीशभाई पटेल यांना वाढदिवसाच्या मनापासून शुभेच्छा. आणि त्यांच्या शुभेच्छा त्यांना रक्तदानातून देण्याचा एक आगळा वेगळा संकल्प शिरपूरकरांनी घेतला आणि ते प्रत्यक्षात उतरवण्यासाठी जळगाव रेडक्रॉसच्या माध्यमातून आज आम्ही इथे सर्वजण आलेलो आहोत. असं म्हणतात, मौका दीजिए अपने खून को किसी की रगों में बहने का, क्योंकि ये जानदार तरीका है कई जिस्मों में जिंदा रहने का. आणि अनेक लोकांच्या हृदयात, मनात आणि शरीरामध्ये वास करण्यासाठी आज शिरपूरकरांनी जे योगदान दिलेलं आहे, अप्रतिम असा प्रतिसाद शिरपूरकरांचा मिळत आहे. अतिशय सुंदर असं रक्तदान शिबिराचं या ठिकाणी दोन दिवसीय आयोजन करण्यात आलेलं आहे आणि या चांगल्या प्रतिसाद प्रतिसादाबद्दल मी शिरपूरकरांचं मनापासून धन्यवाद देते आणि असंच प्रेम अमरीशभाई साहेबांवर सगळ्यांनी करत राहावं अशी मनापासून सदिच्छा देते.
धन्यवाद मॅडम.
Thank you.